थकलेल्या आत्म्याला जागवणारा काळ सुरू होते कन्या राशीचा हा आठवडा म्हणजे जीवनाच्या नव्या अध्यायाची सुरुवात गेल्या काही महिन्यात तुम्ही ज्या संघर्षातून निराशेतून आणि प्रतीक्षेतून गेलात त्याचं उत्तर आता विश्व स्वतः देणार आहे अनेक कन्या राशीच्या लोकांनी मागील काळात अपमान अपयश आणि तुटलेली स्वप्न अनुभवले आहेत काहींचं मन हरवलं होतं काहींची श्रद्धा डळमळी होती पण ब्रह्मांडाला नेहमी माहीत असतं कोणत्या क्षणी कोणाला काय द्यायचं हा आठवडा म्हणजे त्या, त्या ब्रह्मांडाच्या उत्तराचा काळ आहे ज्या गोष्टींसाठी तुम्ही अंतर्बाह्य प्रार्थना केली रडलात झगडलात ती गोष्ट आता तुमच्याकडे परत येणार आहे कधी कधी नियती फार शांतपणे खेळते ती कोणत्याही आवाजाशिवाय कोणत्याही झऱ्याशिवाय अचानक सगळं उलथवते आणि तोच क्षण तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहतो कन्या राशीच्या लोकांना हा आठवडा तसाच आहे एका फोन कॉलने एका साध्या बातमीने किंवा एखाद्या संदेशाने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आज काहीतरी वेगळं आहे तोच दिवस तुमच्या भाग्याचा टर्निंग पॉईंट ठरेल विश्वाच्या दृष्टीने काहीही योगायोग नसतो जे घडतं ते नेमकं ठरल्याप्रमाणेच घडतं आणि या आठवड्यात नियतीचं ते ठरलेलं पान उलगडणार आहे अगदी तुमच्यासाठी नंबर एक आहे बुधाचा प्रभाव विचारांपासून कृतीकडे जाण्याची वेळ कन्या राशीचा अधिपतिग्रह बुध हा या आठवड्यात तुमच्या राशीवर केंद्रस्थानी आहे गेल्या काही काळात तुम्ही विचार योजना आणि संभ्रम यामध्ये अडकलेले होतात पण आता बुध तुमच्या मनातील विचार कृतीत उतरवण्यास प्रवृत्त करेल हा काळ संवाद संपर्क आणि संधी यांचा आहे तुम्हाला ज्या व्यक्तींकडून उत्तराची वाट होती त्या व्यक्तीकडूनच अचानक फोन येईल काहींना एखादी नोकरी करार किंवा विस्तार प्रस्तावाबाबत आनंदाची बातमी मिळेल अनेकांसाठी ही बातमी कारकिर्दीची नव्याने जन्म ठरेल हा बुधाचा प्रभाव तुम्हाला दाखवेल की विश्व तुमच्या मेहनतीचं उत्तर देतं पण त्याच्या वेळेनुसार नंबर दोन आहे चंद्राची भूमिका भावनांचा स्फोट आणि अंतर्मनातील शांती चंद्र या आठवड्यात अशा स्थानावर आहे की तो तुमच्या अंतर्मनातील भावनांना बाहेर आणेल कन्या राशीचा स्वभाव तार्किक असतो पण चंद्र या आठवड्यात या तर्कावर भावनांची छटा चढवेल जुन्या आठवणी अचानक मनात येतील एखाद्या जुन्या नात्यांशी संबंधित एखाद्या होता ती परत संपर्क साधू शकते काहींसाठी हा काळ मनशांतीचा आरंभ ठरेल तर काहींसाठी अपूर्ण गोष्टी पूर्ण करण्याची वेळ येईल चंद्र तुम्हाला सांगतोय ज्या नात्याने दुःख दिलं तेच नातं आता समाधान देणार आहे नंबर तीन आहे गुरुचा अपेक्षित आशीर्वाद भाग्याचे दरवाजे उघडत आहेत गुरुग्रह या काळात कन्या राशीच्या भाग्यस्थानी शुभ परिणाम देत आहेत याचा अर्थ असा की ज्या क्षेत्रात अडथळे होते तिथे आता मार्ग स्वतः तयार होईल विद्यार्थ्यांसाठी हा काळ परीक्षेत यश मिळवणारा आहे व्यावसायिकांसाठी जुना व्यवहार पुन्हा सुरू होईल नोकरीत असणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा नवीन जबाबदारीची संधी येईल काही कन्या राशीच्या लोकांसाठी विदेशातून कामाची ऑफर किंवा स्थलांतराची बातमी येईल हा गुरुयोग म्हणजे तुमच्या आयुष्यातील दैवी हस्तक्षेप तो अशा प्रकारचा असतो जिथे तुम्ही काहीही अपेक्षित नसताना सर्व काही तुमच्या बाजूने फिरू लागतं नंबर चार आहे सूर्य व मंगळाचा योग आत्मविश्वासाची आणि कृतीची ज्वाला सूर्य आणि मंगळ या दोन तत्व ग्रहांचा योग या आठवड्यात कन्या राशीला मोठं बळ देईल गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही आत्मविश्वास गमावल्यासारखे वाटत होते पण आता परिस्थिती उलटी होईल जे लोक तुम्हाला कमी लेखत होते त्यांच्यासमोर तुम्ही उंच उभे राहाल तुमचं कार्यक्षेत्र निर्णय क्षमता आणि नेतृत्व गुण अधोरेखित होतील काहींसाठी हा काळ नवा उद्योग सुरू करण्यासाठी सर्वोत्तम आहे या योगामुळे तुम्ही तुमच्या नियंत्रण स्वतःकडे घेणार आहात हेच तो स्वराज्य क्षण असेल जिथे तुम्ही स्वतःचं भाग्य स्वतः लिहाल नंबर पाच आहे एका फोन कॉलची कहाणी नियतीचा संदेश कन्या राशीसाठी या आठवड्यातील सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे एक फोन कॉल किंवा एक बातमी ही घटना तुमचं संपूर्ण आयुष्य बदलवू शकते ती एखाद्या नोकरीशी नात्याशी व्यवसायाशी किंवा तुमच्या घराशी संबंधित असेल एखादं जुनं प्रकरण जे थांबलं होतं ते पुन्हा उघडेल पण यावेळी तुमच्या फायद्यासाठी काहींसाठी हा काल आयुष्यभराची स्थिरता देईल जसं लग्नाची प्रस्तावना किंवा मोठी व्यावसायिक ऑफर आणि काहींसाठी हा कॉल त्यांच्या हरवलेल्या स्वप्नांना पुन्हा जागवेल लक्षात ठेवा हा कॉल केवळ दूरध्वनीचा नाही तर तो विश्वाचा संदेश आहे तयार राहा तुमची वेळ आली आहे नंबर सहा आहे कर्माचं फळ उघडं होणार जे पेरलं तेच उगवणार कन्या राशीचा मूल मंत्र आहे की कर्म गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही निस्वार्थपणे मेहनत करत आहात पण फळ दिसत नव्हतं आता ग्रहस्थिती बदलली आहे ज्या प्रयत्नांमुळे तुम्ही थकले होतात तेच आता परिणाम देणार आहेत एखाद्या दे व्यक्तीने केलेला अन्याय आता उलट होऊन तुमच्यासाठी न्याय आणेल काहींसाठी हा काळ नवी ओळख सन्मान आणि आदर मिळवण्याचा असेल कर्माचे फळ विलंबाने मिळते पण मिळते तेव्हा ते नियती उलथवून टाकते नंबर सात आहे आर्थिक क्षेत्रात नवे दरवाजे उघडणार बुध आणि गुरु यांच्या संयोगामुळे या आठवड्यात कन्या राशीच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल दिसेल जुनी देणी परत मिळतील काहींना सरकारी योजनांमधून लाभ मिळू शकतो व्यावसायिकांसाठी नवीन गुंतवणूकदार किंवा ग्राहक मिळण्याची शक्यता आहे फ्रीलान्स किंवा सर्जनशील क्षेत्रात असणाऱ्यांसाठी नवे प्रोजेक्ट्स येतील हा काळ संधी पकडण्याचा आहे जर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर पुढील तीन महिने तुमचं आर्थिक क्षेत्र बदलून टाकतील नंबर आठ आहे संबंध आणि कौटुंबिक जीवनातील चमत्कार कन्या राशीच्या लोकांसाठी नातेसंबंधाचा हा आठवडा अतिशय निर्णायक ठरणार आहे ज्यांच्या नात्यांमध्ये गैरसमज झाले होते तिथे संवाद सुरू होईल काहींना कौटुंबिक कलहात शांतता मिळेल प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी नवे वळण येईल एखादी गोष्ट स्पष्ट होईल किंवा नातं अधिक दृढ होईल तुमच्या भावनिक जीवनात एक चमत्कार घडणार आहे एखाद्या व्यक्तीकडून आलेला संदेश किंवा फोन हा केवळ योगायोग नसेल तर तो नियतीचा ठोका असेल नंबर नऊ आहे आरोग्य आणि मनस्थिती अंतर्गत संतुलन परत येईल गेल्या काही आठवड्यांपासून तुम्ही मानसिक तणाव चिंता किंवा अस्वस्थतेत अडकलेले होता पण आता ग्रहयोग शांती देणार आहेत ध्यान योग आणि एकांत हे या काळाचं तुमचं औषध ठरतील आरोग्याशी संबंधित जुनी समस्या दूर होण्याची चिन्ह आहेत काहींना आयुष्यात नव्या दिनचर्याची सुरुवात करण्याची प्रेरणा मिळेल हा काळ म्हणजे मन शरीर आणि आत्म्याचं पुनरुज्जीवन आहे नंबर दहा आहे नियतीचा तो दिवस अगदी जवळ आलाय सर्व संकेत एकाच दिशेकडे दाखवत आहेत तो म्हणजे नियतीचा बदल हा आठवडा आयुष्य नव्या मार्गावर नेईल काहींना त्यांच्या आयुष्यातील मोठं स्वप्न प्रत्यक्षात येताना दिसेल काहींना त्यांच्या आयुष्यातील गायब झालेलं नातं परत मिळेल काहींना नव्या सुरुवातीचा दिवस लाभेल हाच तो क्षण आहे जिथे ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे एक फोन कॉल एक बातमी एक संवाद आणि तुमचं जीवन तिथून तुम पुढे कधीच पूर्वीसारखं राहणार नाही ना विश्वाचा कुजबुजता संदेश तयार राहा तुझी वेळ आली आहे कन्या राशीच्या लोकांना तुमचं आयुष्य एका नव्या वळणावर येऊन उभं आहे गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष थकवा आणि अन्याय आता एका क्षणात अर्थपूर्ण ठरणार आहे ज्या गोष्टींसाठी तुम्ही इतके दिवस झगडलात त्या गोष्टीचा दरवाजा आता स्वतः उघडणार आहे विश्व नेहमी योग्य वेळी योग्य दार उघडतं तुम्ही जो फोन कॉल जो संदेश जी बातमी ऐकणार आहात ती फक्त बातमी नाही तर ती दैवी योजना आहे ब्रह्मदेव तुमच्या पान आहेत काहींना त्यांच्या करिअरमध्ये पुनर्मिलनाचा आणि काहींना त्यांच्या आत्मिक उद्देशाचा शोध लागणार आहे आणि काहींना त्यांच्या आत्मिक उद्देशाचा शोध लागणार आहे तुमच्यासाठी नियती आता शांतपणे पण पन ठामपणे बोलते मी तुला पाहिला आहे तुझा प्रत्येक अश्रू मोजला आहे आता तुला तुझ्या प्रतीक्षेचं फळ देण्याची माझी वेळ आली आहे कन्या राशीच्या लोकांनो तयार राहा हा आठवडा म्हणजे केवळ ग्रहांचा बदल नाही तर हा तुमच्या जीवनाचा पुनर्जन्म आहे एक फोन एक बातमी एक क्षण आणि सगळं नव्याने सुरू होईल ज्याची तुम्ही वाट पाहत होता तो दिवस आता तुमच्या श्वासात उतरणार आहे त्याच दिवशी तुम्हाला कळेल की देव उशिरा करतो पण कधीच चूक करत नाही तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ